नमस्कार. Tuhi re maza mitwa ह्या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत, अर्णव हा पाटीलला फोन करत असतो, पण फोन काय लागत नाही. मामांनाही तो बाहेर बोलावून घेतो. मामा काळजीने विचारू लागतात, काही अडचण आहे का? तू मला एवढ्या रात्री बाहेर का बोलवले एकट्यामध्ये? त्यावेळेला अर्णव सांगतो की पाटीलला आपल्याला काहीतरी इन्फॉर्मेशन द्यायची आहे आणि खूप महत्त्वाची आहे आणि ती कुणाला समजू नये म्हणून तो लगेचच भेटायला येत आहे, पण आता त्याचा फोनच लागत नाही. त्यावेळेला आता ही बातमी राजेशविषयी आहे का असं मामांनी विचारल्यावर खूप महत्त्वाची आणि त्यांच्याच विषयी आहे असं सांगितलं. मामांनाही धक्का बसतो. दोघंही पाटीलचा फोन लावण्याचा प्रयत्न करतात, पण पाटीलचा फोन काही केला लागत नाही, म्हणून काळजीचं कारण वाटू लागतं आणि मामांना असं वाटतं तो नक्कीच कुठल्या तरी अडचणीत ह्या गोष्टीमुळेच अडकला असेल आणि त्याच्यामुळेच तो आपल्याला भेटायला येऊ शकलेला नाही. इकडे सकाळी सकाळी ईश्वरी तिची तयारी करून ऑफिसला जायला निघते आणि एवढ्या सकाळी का चालली आहे तिच्या बाबांनी विचारलं. सांगते, सकाळी सकाळी प्रत्येकाला गरम गरम नाश्ता खावासा वाटतो आणि मी ठरवले माझ्या क्लाउड किचनमध्ये सकाळी सकाळी नाश्ता करण्याचा मी प्रयत्न करेल. लवकर लॉग इन केलं की लवकर कस्टमर येतील. आणि ही आयडिया तिच्या बाबांनाही खूप आवडली. खरंच चांगली युक्ती आहे. आई तिला टिफिन देते आणि टिफिन खायला विसरू नको, वेळेत खा आणि तुझी स्वतःची काळजी घे असंही सांगते. त्यावेळेला आईला ती म्हणते, किती काळजी करशील गं तू माझी, मी आता एकदम ओके आहे. ह्या मुंबईसारख्या धावत्या पळत्या शहरामध्ये आपल्यालाही धावावं तर लागेलच ना. आणि बाबा तिला म्हणतात, हो नक्कीच, यश मिळवायचं असेल तर आधी कष्ट तर करावेच लागेल. असे त्यांच्या चांगल्या गप्पा चालू असतात आणि ईश्वरी मग निघू लागते घाई गडबडीत. आई तिला टिफिन खायला विसरू नको आठवण करून देतात. इकडे अजूनही सकाळ झाली तरी पाटीलचा काही फोन लागत नाही, स्ट्रेसही होत नाही, कुठे गायब झाला आहे तेही समजेना, काही अडचण असेल का म्हणून कंटिन्यू फोन लावून पाहत असतो, पण काही केल्या फोन लागत नाही. इकडे ईश्वरीचे बाबा सकाळी सकाळी फोन करून तब्येत विचारण्यासाठी राकेशला फोन करतात. राकेश मग सांगू लागतो की काकांची तब्येत एकदम ओके आहे आणि सगळ्यांनी त्यांची खूप छान काळजी घेतली. इथे काका सगळ्यांशी गप्पा मारताय. थोडीशी हाय BP झाली होती, मायनर अटॅक हा होता तो, त्यामुळे काळजी करण्यासारखं काही नाही. आता काका घरी आहे आणि आता व्यवस्थित सगळेजण त्यांची काळजी घेत आहे. हे म्हटल्यानंतर ते म्हणतात मला त्यांच्याशी बोलायचं आहे आणि मग तो सांगू लागतो की काकांचा आत्ताच डोळा लागला आहे, त्यामुळे मी तुम्हाला नंतर फोन लावून देईल, काही काळजी करण्यासारखं कारण नाही. मग फोन ठेवतो आणि काकांना येऊन तो सगळी हकीकत सांगू लागतो. बघा आता तुम्हाला जितकं मानधन दिलं आहे तितक्या मानधनामध्येच काम करायचं आहे. तुम्ही तुमचं एक्स्ट्राचं डोकं चालवलं तर मी तुम्हाला रात्रीतून गायब करू शकतो, एवढी ताकद माझ्यात आणि माझ्या ह्या माणसांमध्ये आहे की नाही, असं म्हणत काकांना दमदाटी करत मारू लागतो आणि राकेश त्याची गुंडागिर्दी काकांसमोर करत असतो. जेवढं मानधन दिले तेवढं काम करायचं आणि नकार दिला तर काय होईल माहिती आहे का? बघा, हे पाटील साहेब आहे, यांना आम्ही उचलून आणले आणि आज रात्री हे 1 2 का 4 गायब होणार आहे. तसंच तुम्हालाही हे करायला मला वेळ लागणार नाही. तेव्हा जेवढं सांगितलं आहे तेवढं करायचं आणि गुपचूप साखरपुड्याला आणि जे काही लग्नाचं कार्यक्रम विधी असतील त्यांच्याविषयी बोलायचं, जास्तीचं बोलायचं नाही असं म्हणत त्याला तो काढून देतो. इकडे पाटीलची आता खबर घ्यायला राकेश पुढे येतो आणि सांगतो, तुला ना फार डिटेक्टिव्हगिरी करायची चांगली सवय आहे, तुझी डिटेक्टिव्हगिरी पण चुकीच्या माणसाजवळ येऊन थांबली. मी ना फार शातीर दिमाग माणूस आहे आणि मी असे कितीतरी डिटेक्टिव्ह असे एका रात्रीत गायब केले. आणि तुला मी कधी पाहिलं, जेव्हा मी चहा पित होतो तू माझ्या पाठीमागनं डोकावून पाहत होता, त्यावेळेला मी तुला गाडीच्या आरशामध्ये पाहिलं, तेव्हाच माझ्या लक्षात आलं की तू माझी डिटेक्टिव्हगिरी करतोय. आणि मग तो त्याला सांगू लागलो, आता मी तुझा पिछा कसा केला हे तुला माहिती हवं ना, मग मी तुझ्या मागावर आलो, तू फोनवर बोलत होता अर्णवला काहीतरी माहिती द्यायची म्हणून, ते ऐकल्या ऐकल्या मी माझी माणसं बोलवली आणि तुला तिथून एका मिनटात गायब केलं आणि इथे आणलं. आता इथून तुला आज रात्री असा गायब करल, तुझी तिरडी बांधायलाही कोणी राहणार नाही असं म्हणत तो त्याच्या खिशातनं हात घालून पैसे काढू लागतो. एवढेच पैसे तुझ्या खिशामध्ये, जास्तीचे तर ठेवायचे ना. बघ आता ह्या माणसांना मी भाड्याने आणले, यांचे पैसे द्यायलाही एवढे पैसे पुरणार नाही असं म्हणत तो त्याला सांगतो, ह्या पाटीलची चांगली काळजी घ्या, त्याला जास्त त्रास देऊ नका आणि निघतो हो मी असं म्हणत तो त्याला नमस्कार करतो आणि याची चांगली काळजी घ्या, याच्यावर लक्ष ठेवा सांगून तिथून निघून जातो. इकडे आजी आता अर्णवला विचारायला आलेली आहे की मला माझ्या प्रश्नांची उत्तरं हवी, कारण आता घरात जे काही घडते ते खरं तर विचार करण्यासारखं आहे. मी तुमच्या दोघांना लहानचं मोठं केलं, मी तुमचं मन जाणते, ओळखते, पण मी काही चुकीचं केलं आहे का? अंजली मला नेहमी सांगत असते की मी चुकले चुकले, खरंच सांग, मी काही चुकीचा निर्णय तुझ्या बाबतीत घेतला आहे का, तुझ्या आयुष्याच्या बाबतीत? वल्लवी तिकडनं जात असताना ती पाहते ही म्हातारी तर अर्णवला त्याचं मत विचारते. अर्णवने नकार दिला तर लग्नाला पण लगेच नकार देतील, माझे पुढचे सगळे प्लॅनिंग वाया जातील. मग ती त्या दोघांच्या बोलण्यामध्येच मधीच उत्तर अर्णव देण्या अगोदरच येते आणि मध्येच दुसरा विषय काढते की लावण्याच्या मामांनी फोन केला, त्यांना लवकरात लवकर लग्नाची तारीख काढायची आहे. साखरपुडा घाईघाईत झाला पण लग्नात सगळे विधी त्यांना करायचे, डेस्टिनेशन वेडिंग त्यांना करायचे आहे, त्यामुळे ते म्हणतायत की लवकर तारीख काढूया. त्यामुळे आई मी ठरवलं आहे सगळं करायचं आपण अर्णवच्या लग्नामध्ये आणि लवकरातली लवकर तारीख आता मी गुरुजींकडनं काढणार. त्यावेळेला अर्णवला फोन येतो आणि फोन आल्यानंतर आजीच्या प्रश्नाचं उत्तर न देता तो तिथून निघून जातो. वल्लवीच्या मनासारखं झालं. वल्लवीवरती आजी चिडते, अगं मला काहीतरी महत्त्वाचं बोलायचं होतं. पण वल्लवी त्यांना समजून सांगते, हे बघा अर्णवची आता काळजी करू नका, नवीन सून आली, तिच्या पायगुणांनी घरात सगळं काही पूर्वीसारखं होईल आणि काहीच टेन्शन घेऊ नका, तुम्ही फार विचार करताय.
असं गोड बोलून वल्लवी आजीला बरोबर पटवते आणि काढून देते. इकडे पाटील स्वतःला सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो आणि त्या प्रयत्नांना यशही येतं. त्याच्या हातातली एक दोरी सैलसर होते आणि त्यातनं तो स्वतःचा हात सोडवण्यात यशस्वी होतो. हे पाहिल्यानंतर तो लगेचच दुसराही हात सोडवतो. त्यातल्या एक एक माणूस बाहेर गेलेला असतो आणि एकाला डोळा लागलेला असतो, तो झोपलेला असतो. त्याच गोष्टीचा फायदा उचलत पाटील स्वतःला सोडवून पटपट तिकडनं बाहेर पडून जातो. तो बाहेर पडल्यानंतर इकडे आपल्याला हेही पाहायला मिळेल की दुपारपर्यंत राकेशजी भेटायला ईश्वरीच्या वडिलांना येऊन पोहोचले आणि एवढ्या लवकर कसे काय आले म्हणून प्रश्न आता ईश्वरीच्या आईवडिलांना पडला. त्यावेळेला तो सांगतो की गुरुजी काही ऐकायला तयारच नाही, त्यांनी मला बळजबरी काढूनच दिलं, तू जा, तुझ्या साखरपुडा कर, माझ्यासाठी तो टाकून आला आहेस, त्यांची काळजी घ्यायला तिकडे खूप लोक आहेत आणि त्यांनी मला आत्ताच्या आत्ता जा. खरं तर सगळ्यांनी इतकी मेहनत केली, डॉक्टर पण चांगले होते, त्याच्यामुळे त्यांच्या तब्येतीची अजिबात काळजी करण्याचं, टेन्शन करण्याचं कारणच नाही. ईश्वरीची आई त्यांना म्हणत असते, मला तर विश्वासच बसत नाही, 2-4 तासात तुम्ही गावी गेले आणि परत पण आले. पण तो म्हणतो नाही, आता गाव गावसारखं पूर्वीसारखं राहिलं नाही, आता खूप टेक्नॉलॉजी पुढे गेली आहे, सगळ्या सोयी सुविधा सगळं इतकं पटपट उपलब्ध होतं ना गावांमध्ये पण. आणि ईश्वरीची आई म्हणते वाईट नका वाटून घेऊ, मी असा प्रश्न विचारला, मी सहजच विचारला. तितक्यातच राकेश म्हणतो आता आपण साखरपुडा कधी करायचा ते ठरवून घेऊ. पण ईश्वरीचे वडील म्हणतात आता आम्ही काय ठरवलं आहे की साखरपुडा लग्नाच्या दिवशी सकाळी करायचा, त्यामुळे लग्नाच्याच दिवशी करूया. तितक्यात तिथे ईश्वरी येते आणि ईश्वरी त्याला विचारते, तुम्ही इतक्या लवकर गावी जाऊन परत आले पण असं कसं शक्य, मास्तरजी बरे आहे ना? तर ते बरे आहे, त्यांची काळजी करायचं काही कारण नाही. मी काय म्हणतो आपण लग्नाची तारीख लवकर काढूया का? असं म्हटल्यानंतर ईश्वरीचे वडील म्हणतात बरं लवकरात लवकर काढू, मी गुरुजींना भेटतो, त्यांच्याकडनं तारीख काढली की लगेचच तुम्हाला कळवतो. आता देवाच्या मंदिरात मी चाललो आहे तेव्हा मी ईश्वरीला घेऊन जाऊ का, असा प्रश्नही राकेश तिच्या आईवडिलांना विचारतो. आई मात्र लगेचच नकार देते, अजून तुमचं लग्न साखरपुडा काही झालेलं नाही, सोबत लगेच मंदिरात. पण तो म्हणतो माझी इच्छा होती, गेलो असतो आम्ही. तितक्यात ईश्वरीचे वडील म्हणतात काही हरकत नाही, लग्न तर जमलं आहे ना, जरी साखरपुडा झाला नाही लग्न होणार तर आहे ना, आणि जाऊ दे त्यांना. असं म्हटल्यावर तिची आई म्हणते ठीक आहे, तुमच्या मुलीला मी सुखरूप नेतो आणि सुखरूप घेऊन येतो, वचन देतो हवं तर, असं हसल्यावारी राकेश ईश्वरीच्या आईला बोलतो आणि मग ती कानकूच करतच होकार देते. आणि ईश्वरीचे वडील म्हणतात काही काळजी करू नको, काही कोणाच्या विचारही करायचा नाही, कोण काय म्हणेल, आपल्याला चांगला मुलगा भेटला आहे की नाही, आणि ईश्वरीचं त्याचं लग्न होणारच आहे, ईश्वरीला तयार होऊ नये, मंदिरात जा, असं सांगतात तिचे वडील.
इकडे अर्णव ऑफिसमधनं बाहेर निघत असताना त्याला पाटीलचा फोन आला आणि मग तो म्हणतो, कुठे आहे तुम्ही? मी तुम्हाला कधीचा फोन लावतोय आणि ट्रेस पण होत नाही, तुम्ही कुठे गेलात, काही अडचण आहे का? त्यावेळेला पाटील म्हणतो, मी तुम्हाला सगळं काही भेटल्यानंतर सांगतो, मला अर्जंटली तुम्ही एका ठिकाणी भेटायला या आणि तुमची गाडी आणू नका. हे का ते त्याचं कारण तुम्हाला नंतर सांगतो, असं तो बोलून फोन ठेवतो आणि पाठवलेल्या लोकेशनवरती रिक्षानेच अर्णव जाऊ पोचतो आणि तिथे गेल्यानंतर पुन्हा एकदा तो पाटीलला फोन लावतो. पाटील त्याला सांगतो की मी मार्केटच्या आतमध्ये आहे, त्यामुळे तुम्हाला लाईव्ह लोकेशन टाकतो. अर्णवला तो बरं झालं गाडी नाही आणली, कारण मला तुम्हाला एकट्याला भेटायचं आहे, गाडी तुमची स्ट्रेस होऊ शकते म्हणून मी गाडी आणू दिलेली नाही, तुम्ही मार्केटच्या आत या, लाईव्ह लोकेशन तुम्हाला टाकतो. आणि त्या लोकेशनवरती लगेचच अर्णव जाऊ लागतो. इकडे त्याच मार्केटमध्ये ईश्वरी आणि राकेश देवदर्शनाला आल्यानंतर काही गोष्टी खरेदी करण्यासाठी आलेले असतात. त्यावेळेला राकेशला ईश्वरी प्रश्न करू लागते, खरं तर मला तुमचं वागण्याबद्दल जरा प्रश्न पडला होता, त्याचं उत्तर हवं आहे. तुम्ही साखरपुड्याच्या दिवशी डायरेक्ट अंगठी टाकून निघून गेला, तुमचं वागणं खूप विचित्र वाटत होतं त्या क्षणाला. तर तो सांगतो, मला ना खरं तर खूप काळजी वाटते माझ्या जवळच्या लोकांची आणि त्यांच्याबद्दल मला कळल्यानंतर खूप कसतरी होऊ लागलं. माझ्या भावना मी काही लपवू शकलो नाही, त्या माझ्या खऱ्या भावना होत्या. आणि आयुष्यात जर तुम्हाला कधी काय झालं तर तुमच्या बाबतीत मी काय करू शकतो याचा अंदाज तुम्ही आत्ता बांधू शकतात, कारण माझी तुमच्यावर इतकं प्रेम आहे की माझी याच्यापेक्षा दुरावस्था होऊ शकते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की पाटील हा वाट पाहत असतो अर्णवची. अर्णव अजूनही आलेला नाही म्हणून त्याला काळजी वाटत असते. तितक्यात अर्णव दिसतो आणि ते हाक मारून रिक्षात बसवून त्याच्याशी गप्पा मारू लागतो. तुला कोणी मारलं आहे अर्णवने विचारल्यावर ते जास्त महत्त्वाचं नाही, मी आत्ता तुम्हाला काय सांगतोय ते ऐका. खरं तर आपण 4 वकिलांना राजेश भोसले नावाचे शोधत होतो, तर चौथा काय स्ट्रेस होत नव्हता. तर चौथा वकील हा तुमचा दाजी आहे आणि तो वकीलच नाही, तो फ्रॉड आहे, हे सत्य आता अर्णवला समजतं. अर्णव तिथून बाहेर पडत असताना त्याला ईश्वरी दिसते. राकेशजी आपण इकडे जाऊया का असं म्हणत असते. आता तिचा राकेश त्याने कधी पाहिलेलाच नाही, तेव्हा त्याला पाहण्याची उत्सुकता होती. तो दोघांच्या मागे पाठलाग करत जाऊ लागतो, पण दोघंही गायब होतात. पुन्हा तो मार्केटमध्ये इकडे तिकडे शोधू लागतो. तेव्हा त्याला राकेश आणि ईश्वरी एका स्टॉलवरती ओढण्या खरेदी करताना दिसतात. आता हा कसा दिसतो ह्या गोष्टीची उत्सुकता खरं तर खूप जास्त अर्णवला लागलेली असते. अर्णवला त्याचा चेहरा पाहायचा असतो, तो हळूहळू पुढे जात असतो. तितक्यात त्याच्या चेहऱ्यावरती ओढणी पडते आणि मग तो राकेश ती ओढणी काढू लागतो आणि ओढणी काढल्यानंतर जो चेहरा समोर आला तो चेहरा पाहिल्यानंतर खरं तर अर्णवच्या पायाखालची जमीन सरकली. त्याच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. आपल्या बहिणीचा नवरा हा इतका फ्रॉड माणूस आहे आणि तोच राकेश बनून आता ईश्वरीलाही फसवणार आहे, ही गोष्ट त्याच्या डोळ्यासमोर आहे आणि त्याच्या डोळ्यातनं पाणी टपटप खाली पडतं. आता पुढे ह्या गोष्टीचा ट्विस्ट काय येणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण नवनवीन व्हिडिओ घेऊन परत भेटू.